लालबावटा बांधकाम कामगार युनियनकडून बांधकाम कामगारांना जीवनावश्यक वस्तूंच्या संचाचे वितरण. बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ स्थापन सरकारला भाग पाडले. कॉम्रेड नरसे आडम मास्तर. अत्यंत धोकादायक अशा बांधकाम उद्योगात पोटाची खळगी भरण्यासाठी बांधकाम कामगार ऊन, वारा, पावसाची तमा न बाळगता स्वतःचा जीव धोक्यात घालून काम करतात. अशा कामगारांना कोणतीच सामाजिक सुरक्षा आणि कामगार कायद्याचे संरक्षण नव्हते. अशातच कोल्हापूर येथे बांधकाम करताना एका कामगाराचा दुर्दैवी अपघात झाला. त्यांना उपचारासाठी मुंबईत दाखल केले. उपचारादरम्यान मृत्यू झाला. याची माहिती घेऊन विधिमंडळात प्रश्न उपस्थित करून बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ स्थापन करण्यास सरकारला भाग पाडले. बांधकामधारकांकडून एक टक्का सेस घेऊन त्या सेसमधून बांधकाम कामगारांना लाभ देण्याची तरतूद करायला लावले. त्यामुळे आज महाराष्ट्रात सबंध कामगारांना लाभ मिळत आहे. कल्याणकारी योजनांच्या अंमलबजावणीबाबत सरकार उदासीन असून येत्या काळात कामगार विरोधी धोरणे राबवणाऱ्या सरकारचा पराभव करा आणि जनतेच्या हिताची धोरणे राबवणाऱ्या सरकारचा सत्तेत आणा, असे आवाहन ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसे आडम मास्तर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अजय भंडारी, सिमोन पोगुल, टोनी जगले, नॅथन बुर्ले, सुनील काडे, सुरेश फरड, पिंटू भंडारी, जेम्स तिप्पलदिनी आदींनी परिश्रम घेतले.
कोल्हापूरमध्ये एक घटना घडली. काम करणारा आपला बांधकाम कामगार त्या सळईवर पडला, ते सळे कापले, हॉस्पिटल मधून घेऊन आले. कोल्हापूरच्या तज्ञ डॉक्टरांनी सांगितलं, या पेशंटला तुम्ही मुंबईला हलवा. मुंबईला आणल्यानंतर तिथले काही लोक मला भेटले. मग ताबडतोब मी आमदार असल्यामुळं मुख्यमंत्र्याशी बोलून त्या कामगाराचं ऑपरेशन करायला लावलं. आणि त्याच दिवशी विधानसभेमध्ये मी सरकारला विचारलं, केंद्र सरकारने एकोणीसशे सत्त्याण्णव ला बांधकाम कामगाराकरता कल्याण मंडळ स्थापन केलेलं आहे, तर महाराष्ट्रात का नाही? मी त्यांना सांगितलं, तुमच्या तिजोरीमधून पैसे द्यायचे नाहीत. ज्या ठिकाणी दहा लाखापेक्षा जास्त बांधकाम असेल त्यांना एक टक्के सेस लावायचं आणि त्या पद्धतीनं बांधकाम कामगारांना कल्याणकारी स्कीम मिळायला पाहिजे. हे पहिला आवाज विधानसभेमध्ये आडम.